नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आलो आहोत शिरपूर सहकारी साखर कारखान्यावर. अनेक राजकारण, समाजकारण या कारखान्यावर झालेत. खासदार शिवाजीराव पाटील यांनी हा कारखाना सुरू केला होता इथल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी. मात्र हा कारखाना बंद आहे. हा बंद काय आहे या येथील शेतकऱ्यांनी अनेक कारणं सांगितलेली आहेत. मात्र आज या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला आहे, शेतकऱ्यांचे परिसंवाद साधण्यात आले. ऊसाचं वाण कसं राहायला हवं, ऊस कसा लागवड करायला हवा हे सांगण्यात येते. पण आज देखील कारखाना बंद आहे. कारखाना चालू होणार का नाही होणार हा आता देखील प्रश्न चिन्ह या ठिकाणी उपस्थित होते. आपल्यासोबत काही शेतकरी मंडळी आहेत, शिरपूर तालुक्यातील शेतकरी आहेत. काय नाव दादा, कुठले आहेत तुम्ही?
रवी राजपूत, वाठोडा.
वाठोडा. काय म्हणाल, आज ऊसाचे या ठिकाणी तुम्हाला परिसंवादसाठी बोलवलेलं आहे, कारखाना बंद आहे, आपण कारखान्यात फिरत आहात, भविष्य काय वाटतं?
चालू होईल कारखाना, चालू
चालू होईल. गेल्यापासून बंद आहे कारखाना, तेव्हा वाटत होतं का चालू होणार आहे का नाही होणार?
नाही, चालू नाही होणार असं वाटत होतं, कारण की त्याच्या मागे पार्श्वभूमी होती. राजपूत समाज, पाटील समाज, गुजर समाज या समाजाचे खच्चीकरण करण्याकरता हा कारखाना बंद करण्यात आलेला होता.
कोणी कोणी बंद केला होता कारखाना?
त्याला <clears throat> कारणीभूत फक्त अमरीशभाई नाही आहे, बबनराव ब बबन चौधरी हे जे संचालक बावडी होती, हे संचालक बावडी त्यांच्या कर्म जे नातेवाईक होते त्यांना कर्मचारी म्हणून कारखान्यामध्ये नोकरीला लावत होती आणि या राजकारणामुळे हा कारखाना बंद पडलेला आहे.
नक्कीच राजकारणामुळे कारखाना बंद झाला होता, मात्र आता चालू होण्याची शक्यता त्यांना वाटते. आपल्यासोबत काही मंडळी आहेत, शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. दादा, काय वाटतं, शेतकरी कार साखर कारखाना इथं कार्यक्रम होतोय, शेतकऱ्यांना ऊसाचं वाण कसं असावं, ऊस कशी लागवड करावी या बाबतीत ज्ञान पाजलं जात आहे, कारखाना मात्र बंद आहे, या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे, कालच सूतगिरणीची मीटिंग होती, तिथं मी सभासद आहे सूतगिरणीचा, तर तिथंच भाईसाहेबांनी काल सांगितलं मी जो शब्द देतो तो पाळतो, म्हणून कारखाना शंभर टक्का चालू करणार आहेत, त्याच्यावर हे बोलण्याची आवश्यकता नाही आहे.
हा जोरात. हा हा हम्म हम्म
पण कसं आहे, भाईसाहेबांनी शब्द आता दिलेला आहे तर कारखाना चालू होईल हे शंभर टक्का आहे.
हम्म भाईसाहेबांनी पहिले शब्द दिले होते का असे काही?
भाईसाहेबांनी पहिले शब्द असा दिला होता, मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत कारखाना चालू होणार नाही.
म्हणजे आता ते सांगतात तर चालू होईल, ते सांगणार बंद तर बंद राहील असं. आता ठीक आहे दादा, काय म्हणाल, साखर कारखाना चालू होतोय, चालू होण्याच्या मार्गावर आहे असं ते म्हणतायत.
म्हणजे राजकारण होतं बा.
शेतकऱ्यांच्या या ठिकाणी अनेक गोष्टी आता परिसंवाद आहे, शेतकऱ्यांना ऊस कशी लागवड करावी काय त्या बाबतीत ज्ञान दिलं जाते, काय म्हणाल?
साखर कारखाना हा शिरपूर तालुक्याचा कणा आहे.
हम्म
इथं साखर कारखाना चालू व्हायलाच पाहिजे.
हम्म
जर साखर कारखाना चालू झाला तर शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील, कारण की आज इतका हाल आहे शेतकऱ्याचे, मजूर मिळत नाही, शेतीमध्ये नैसर्गिक संकट दुनिया भरपूर येत आहेत, त्याच्यामुळे साखर कारखाना चालू व्हायलाच पाहिजे आणि होईल अशी अपेक्षा बाळगतो.
हम्म हम्म
सगळं राजकीय पुढाऱ्यांशी मला काही घेणं देणं नाही आहे. मी एकच म्हणेल की बा ही अशी वास्तू पडलेल्या अवस्थेत पाहून शेतकऱ्याचं काडीच हे जळून जातं.
नक्कीच आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत, तरुण शेतकऱ्यांशी आपण बातचीत करणार आहोत.
अ, काय नाव आहे तुमचं आणि काय म्हणाल?
माझं नाव कुंदन पाटील आहे, माझं गाव हिंगोनी आहे. आजची कार्यक्रमामध्ये जी शेतकऱ्यांची गर्दी बघून असं वाटतं की प्रत्येक शेतकरी हा कापूस, मका, इतर पिकांना वैतागून गेलेला आहे, मजुरांना वैतागून गेलेला आहे आणि कारखाना जर चालू झाला तर शेतकऱ्याला नक्कीच चांगले दिवस येतील. पण ज्या दिवशी कारखान्यामधनं साखर बाहेर निघेल तो दिवस शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सुवर्ण दिवस असेल असं मी मानेन.
नक्कीच जेव्हा साखर या ठिकाणून बाहेर निघेल तोच अ, शेतकऱ्यांसाठी सुवर्ण दिवस असणार आहे. म्हणून साखर कारखाना बंद आहे. अनेक प्रयत्न करण्यात आले, अनेक राजकारण या ठिकाणी झालेले आहे, अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी आंदोलने केली, अनेक गोष्टी करण्यात आल्या आहेत, मात्र साखर कारखाना चालू होण्याच्या मार्गावर नव्हता. आज देखील साखर कारखाना बंद आहे आणि बंद साखर कारखान्या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांशी परिसंवाद साधण्यात आले, शेतकऱ्यांना ऊसाचं ज्ञान देण्यात येत आहे. मात्र भविष्यात साखर कारखाना चालू होणार का हे देखील आता पण संभ्रम निर्माण झालेला आहे. अमोल राजपूत, शिरपूर.